नमस्कार, एस एम आर न्यूजच्या हेडलाइन्समधून महत्त्वाची बातमी. फायटोस्पोरा रोगाच्या दुष्प्रभावामुळे जिल्ह्यातील संत्र उत्पादक शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान. आमदार सुलभा खोडके यांची विधानसभेत मागणी, तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्या. जिल्ह्यातील संत्र पिकांवर फायटोस्पोरा या बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव वाढल्याने शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसला आहे. मे महिन्यातील अवकाळी पावसामुळे संत्र क्षेत्रातील ओलावा वाढला, ज्याच्यामुळे फायटोस्पोरा रोगाने झाडाचे खोडे कुजवले, मुळे सुकवली आणि झाडे मरत आहेत. जमीन डिंकासारख्या दुष्प्रभावी दिसून येत आहे. मोर्शी, वरुड, चांदूर बाजार, अचलपूर, अंजनगाव आणि तिवसा या भागातील संत्रे पिके संकटात सापडली आहे. शुक्रवारी विधानसभेच्या अधिवेशनात आमदार सुलभा खोडके यांनी प्रश्नोत्तराच्या तासात हा मुद्दा उपस्थित करत कृषी विभागाला जाब विचारला. संत्र क्षेत्रात चौकशी आणि पंचनामे कधी होणार? त्यांनी तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान भरपाई देण्याची मागणी केली. शेतकऱ्यांच्या या संकटाकडे सरकार कधी लक्ष देणार? अधिक अपडेटसाठी एस एम आर न्यूजशी जुळले रहा. धन्यवाद.